तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची एक नवीन अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडूनच आलेली आहे. तर सगळ्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कधीपर्यंत आणि कोणत्या, महत्त्वाचं म्हणजे हेच होतं की कोणत्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता भेटल हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. तर कोणाकोणाला भेटल, किती तारखेला भेटल आणि किती वाजता भेटल आणि महत्त्वाचं म्हणजे किती, तर किती अमाऊंट असणार आहे, पंधराशे किंवा एकवीसशे किंवा तीन हजार असणार आहे. तर सगळ्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे. फक्त काही ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत या पाच जिल्ह्यांमधील, तर त्यांच्यासाठी ही बॅड न्यूज आहे. त्यांच्यासाठी त्यांचा जो काही फॉर्म आहे तर तो रद्द करण्यात आलेला आहे. आता कोणत्या त्या बहिणी हे सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट देणार आहे. त्याच्यामुळं सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करून घ्या. येणाऱ्या सर्व अपडेटी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. सो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती तुम्हाला सगळ्यांनाच मी डिटेलमध्ये देणार आहे आणि त्यामुळंच तुम्हाला एक दुसरी रिक्वेस्ट पण आहे की या व्हिडिओला तुम्ही पहिले शेअर करून टाका. ठीक आहे, आता अपडेट मी तुम्हाला देतो. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे जे काही वेळोवेळी तुम्हाला हप्ते आहेत ते मिळत आलेले आहेत. आता भरपूर असे उमेदवार आहे, भरपूर अशा माता बहिणी की त्यांना वेळोवेळी हप्ते मिळालेले नाही आहे, त्यांचे मागचे सुद्धा पैसे बाकी आहे. मग अशा बहिणींचं काय होणार आहे महत्त्वाचं म्हणजे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांनी काय अपडेट दिलेली ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. तर बघा, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक्सप्लेन केलेलं आहे, म्हणजेच माहिती दिलेली आहे पत्रकार परिषद असो किंवा सूत्रांच्या माहितीनुसार. तर बघा, ज्यावेळेस योजना सुरू करण्यात आली त्यावेळेस या ठिकाणी जे काही जे या ठिकाणी सरकार असतं त्यावेळेस त्यांनी प्रस्ताव मांडलेला होता आणि जे विपक्षवाले आहेत, जे समोरच्या या ठिकाणी पक्षवाले आहेत काही लोकांनी आता त्यांनी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे मविआ यांच्या बाबतीत सांगितलेलं आहे, महाविकास आघाडी सरकारच्या बाबतीत की कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आणि महत्त्वाचं म्हणजे ही योजना बंद पडायला पाहिजे त्या संदर्भात केस चालू होती आणि ती केस फायनली आपले या ठिकाणी जे काही या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आपले सरकार आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब ते जिंकलेले आहे आणि त्यानुसारच हा निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडकी बहीण योजना ही गोरगरीब माता आणि बहिणींना कुठंतरी या ठिकाणी एक दिलासा, त्याच्यानंतर एक मदत म्हणून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं ती सुरू राहण्याचं या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आदेश दिलेला आहेत आणि त्याच्यामुळंच तुम्हाला वेळोवेळी पैसे मिळत आहेत. आता महत्त्वाचं, आता मी पॉईंटवरती येतो. बघा, महत्त्वाचं म्हणजे पैसे तुम्हाला कधी भेटणार आहे हेच बाकीच्या बहिणींना महत्त्वाचं म्हणजे माहिती करायचं आहे आणि तेच मी तुम्हाला आता सांगतो.
तर बघा, मागच्या वेळेस जे काही हप्ते मिळालेले आहेत त्याच्यामध्ये अमाऊंट होती पंधराशे रुपये आणि आतासुद्धा तुम्हाला माहिती आहे की मार्च महिन्यापर्यंत एक अनाऊन्समेंट करण्यात आलेली होती. महत्त्वाचं म्हणजे ती अनाऊन्समेंट अशी होती की पंधराशेचा एकवीसशे रुपयाचा जो काही हप्ता आहे, बघा जे काही तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता त्यावेळेस मिळत होता त्याचा एकवीसशे करण्यात येईल असं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिलेली होती. परंतु एकवीसशे काही झाले नाही, पंधराशेच तुम्हाला आता भेटत आहेत. जर पंधराशे का असेनात पण लाडक्या बहिणींना तेवढे तरी पैसे शासन देत आहे, तीच महत्त्वाची अपडेट आहे. तर लाडक्या बहीण योजनेची अमाऊंट असणार आहे पंधराशे रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये भेटेल तर सगळ्याच जिल्ह्यांमध्ये भेटेल. याच्यामध्ये जे काही पाच जिल्ह्यांमधून जवळपास पंचावन्न हजार पाचशे म्हणजे साडेपंचावन्न हजार जवळपास या ठिकाणी साडेपंचावन्न हजार बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. तर बघा कोणकोणते जिल्हे आहेत याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज नगर, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर लातूर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, नांदेड हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमधील वेगवेगळ्या आकडेवारीनुसार टोटल पंचावन्न हजारच्या वरती बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये मेन आक्षेप का होता म्हणजे याच्यामध्ये प्रॉब्लेम एवढाच होता की त्यांनी अयोग्य पद्धतीने फॉर्म भरले आणि त्या योजनेसाठी पात्र नाही आहे म्हणून त्यांचा फॉर्म रद्द करण्यात आला. ठीक आहे, काही बहिणींनी या ठिकाणी एका घरामधून दोन महिला लाभ घेऊ शकतात, तर काहींनी तीन तीन चार चार फॉर्म भरले. म्हणजे हा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला तुम्ही रूल जर तोडले तर तुमचा फॉर्म अपात्र होईल आणि ते आतासुद्धा त्याची छाननी झालेली आहे, त्याच्यामुळे भरपूर बहिणींचे फॉर्म रद्द झाले. आता मी तुम्हाला अगोदर बोललो की तुम्हाला पैसे पंधराशे रुपये भेटतील. महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये भेटेल, सगळ्याच जिल्ह्यांमध्ये भेटेल. काही ज्यांचे फॉर्म रद्द झाले फक्त त्यांनाच पैसे मिळणार नाही आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म रद्द झाले ते जिल्हे पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता पैसे कधी भेटतील, किती वाजता भेटतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, पैशांची जर समजा साहेबांनी क्लिअर केलेलं आहे तर दोन तीन दिवसात खात्यात पैसे टाकणार आहे, याचा अर्थ बटन दाबल्यावर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. म्हणजे शासन ज्यावेळेस पैसे पाठवणार आहे त्यावेळेस कुठलाही टायमिंग नसणार आहे. वरून पैसे पाठवले म्हणजे ते डी बी टी आधार कार्डच्या साहाय्यानं तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे असं नाही की आठ वाजताच पैसे येतील किंवा नऊ वाजताच, फिक्स टायमिंग नाही आहे. ते सर्व्हरनुसार वरून पैसे पाठवण्यात आले ते वेळोवेळी टप्प्याटप्प्याने सर्व्हरनुसार बहिणींच्या खात्यात जमा होतात. असं नाही की एका दिवशी सगळ्यांना येऊन जातील, ते टप्प्याटप्प्याने एक दोन दिवसाच्या आत आणि टायमिंगचा पण फिक्स नाही आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी सर्व्हरनुसार ते पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता पॉईंट हा आहे की पैसे येतील कधी, तुम्ही तर भरपूर माहिती दिलेली आहे सर, आता पैसे येतील कधी ते सांगा. बघा, मागच्या महिन्यापासूनच आपण पाहत आलेलो आहे की मे महिन्याचा जो काही हप्ता आहे याच्यामध्ये फुल या ठिकाणी हेराफेरी झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी तारीख जी काही आहे तर ती पुढे ढकलण्यात येत आहे, फिक्स तारीख नाही आहे. त्याच्यामुळंच साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की दोन ते तीन दिवसामध्ये जवळपास जून महिन्यामध्येच जवळपास एक दोन तारखेलाच तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील अशी माहिती समोर आलेली होती. परंतु एक तारीख गेलेली, आज दोन तारीख आलेली आहे. पाच तारखेच्या आत मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे, निर्णय दिलेला आहे. आता या ठिकाणी पाच तारखेपर्यंत आपल्याला वेटिंग करायची आहे. तोपर्यंत तुमचं जर कुठलं काम पेंडिंग असेल, आधार लिंकिंग वगैरे, ते पूर्णपणे करून घ्या. आता भरपूर बहिणी बोलतील, सर आमचं सगळं ओके आहे तरी आम्हाला पैसे आले नाही. मग तुम्हाला पैसे का आले नाही? तुम्ही बँकेमध्ये गेले, तुमचं आधार सीडिंग तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप केलेला आहे, भरून दिलेला आहे, परंतु बँकवाल्यांनी केलेला नाही आहे, तर ते तुम्ही चेक करू शकतात घरी बसून. आता ते कशी करायचं गुगलवरती ते तुम्हाला मी डिटेलमध्ये प्रोसेस सांगणार आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जवळपास पाहायला भेटणार आहे. I hope video लक्षात आला असेल. काही अडचण आली असेल कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, काय आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. सर्व अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.